मालवण येथील जी दुर्घटना या देशामध्ये जी घडलेली आहे, छत्रपतींचा पुतळा जो नव्यानं बांधण्यात आला होता 8 महिन्यापूर्वी, तो कोसळला आणि संपूर्ण देश जो छत्रपती शिवरायांबद्दल अस्मिता आपली प्रत्येकाची आपल्या जीवनक्रमामध्ये असते आणि तो कोसळल्यानंतर जे दुःख झालं आणि ज्या वेदना झाल्या त्या वेदनेच्या आधारावरती आजचं हे आंदोलन खऱ्या अर्थानं जरी आम्ही राज्य शासनामध्ये असलो, महायुती जरी असली तरी आमच्या देखील एक वैयक्तिक भावना छत्रपती शिवरायांबद्दल आहे. आता मी तर सुभेदार खंडोजी मानकरांचा वारस आहे, त्यामुळे त्या परंपरेची, स्वराज्य निर्मितीच्या परंपरेमध्ये असताना छत्रपतींबद्दल असं काही घडत असेल तर त्याचा निषेध करणं देखील गरजेचं आहे. आणि जी म्हणजे ज्या लोकांना हे काम दिलं होतं, म्हणजे शिल्पकार असतील, कोण आर्किटेक्ट असतील, त्यांनी संपूर्ण तेथील हवामानाचा, पावसाचा अंदाज, या सगळ्या गोष्टीचा असणारा प्रभाव, कोकणामध्ये असणारं जे वातावरण आहे त्या सगळ्या वातावरणाचा अभ्यास करून हा पुतळा उभा करायला पाहिजे होता. आणि एवढ्या घाईगर्दीने हा पुतळा उभा, आपण बघितलं की अरबी समुद्रामध्ये देखील शिवस्मारक उभं राहणार होतं, पण काही अडचणींमुळे ते उभं राहू शकलेलं नाही आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मी पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना देखील आज या निमित्तानं आम्ही निवेदन देतोय की पुण्यामध्ये देखील महापुरुषांचे काही पुतळे आहेत, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट तुम्ही करायला पाहिजे, त्याची देखभाल तुम्ही करायला पाहिजे ना. अशी घटना कधी आयुष्यामध्ये घडूच नाही ही भावना आमची निश्चितपणानं आहे. परंतु छत्रपती शिवरायांबद्दल असणारी अतिशय मनापासून दुःख झाले की एवढ्या वेदना होत आहेत की अरे, ज्या छत्रपतींनी या देशाला सर्वाधिकपणे एक गतिमान करण्याचं सामर्थ्य ज्या कर्तृत्वामध्ये आहेत आणि त्यांचा पुतळा जर अशा पद्धतीने जर पडत असेल तर ही दुर्दैवी घटना ही या ठिकाणी घडलेली आहे. अतिशय दुःख झालेलं आहे. आणि या सगळ्या वातावरणामध्ये जरी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे शहराचे कार्यकर्ते असलो, महायुतीमध्ये जरी असलो तरी आमची अस्मिता ही छत्रपती शिवाजी महाराज आहेत. या जाणीवेतून खऱ्या अर्थानं हे आंदोलन आम्ही आज उभं केलेलं आहे. आणि मला वाईट वाटते की अशा घटना घडत असताना राज्य शासनाने त्वरित याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय अजितदादा असतील, माननीय देवेंद्र फडणवीस असतील, यांना देखील माझी या आंदोलनाच्या निमित्तानं विनंती आहे की पुतळे उभे करण्याची घाई आपण करू नका, त्याचं पावित्र्य राखण्याचं, त्याचं जपण्याची प्रयत्न आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे. कारण की नुसतेच पुतळे आपण उभं करतो, परंतु आता छत्रपती शिवरायांनी आपल्या जीवनक्रमामध्ये 350 वर्षापूर्वी किल्ले उभे केले, त्याला आज कुठेही टच नाही आहे. मग ते असणारं बांधकाम, त्यावेळीचे असणारे जे त्यांच्याजवळ असणारे जे सवंगडे असतील, तर या सगळ्यांच्या माध्यमातून ज्यावेळी हे किल्ले उभारणीचं काम करण्यात आलं, मग एक पुतळा तुम्ही जर चांगल्या पद्धतीने उभा करू शकत नाही तर याच्यापेक्षा महाराष्ट्राचं दुसरं दुर्दैव काय आहे, या जाणीवेतून खऱ्या अर्थानं आजचं हे आंदोलन केलेले.
असं हे आंदोलन होतंय तुमचं राज्यभरामध्ये, पण पुणे वगळता इतरत्र कुठेही अशा पद्धतीने आंदोलन आहे ते होताना दिसत नाही.
नाही, सगळं राज्यभर मला तर असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये हे आंदोलन होतं आहे. पुण्यामध्ये तर व्हायलाच पाहिजे, कारण की पुणे ही महाराजांची जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे आणि या कर्मभूमीच्या माध्यमातून लाल महाल देखील आपल्या जवळ आहे. तर या सगळ्या वातावरणामध्ये छत्रपतींच्या अस्मितेला कुठेही धक्का लागू नये या जाणीवेतून खऱ्या अर्थाने हे केलेलं आहे. आणि एक म्हणजे अंतर्मन भरून येते बोलताना की एवढा मोठा पुतळा ज्यावेळी पडतो आणि त्यानंतरची त्या ठिकाणचं जे वातावरण बघितल्यानंतर अतिशय वाईट वाटतं. आणि एक लवकरात लवकर हा पुतळा चांगल्या पद्धतीनं, सगळं नियोजनबद्ध पद्धतीनं या ठिकाणी एक वेगळा पुतळा उभा करून, मला तर असं वाटतं की शिल्पकाराला देखील समजायला पाहिजे ना, ज्यावेळी आपण एखादं शिल्प निर्माण करतो तर त्याच्यामध्ये काय मटेरियल असायला पाहिजे, ते कशा पद्धतीने असायला पाहिजे, त्याचं लाईफ काय असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा आढावा त्या ठिकाणी घेण्यात आला का नाही ही देखील चिंता वाटते. मग मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन हो, नाही तर राज्याचे मुख्यमंत्री, परंतु छत्रपती ही अस्मिता आपली आहे ह्याच्याकडं पहिल्यांदा पाहिलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार आपण या निमित्तानं करायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र स्मृतीला मी वंदन करतो आणि परत अशी दुर्दैवी घटना या maharashtra मध्ये नाही तर देशामध्ये देखील घडू नये अशी शासनाला विनंती करतो.
आज आपण ज्या ठिकाणी मूकनिदर्शनं केलेली आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे की 96 वर्षापूर्वी हा पुतळा उभारला गेला आहे आणि 96 वर्षानंतर आजही तो पुतळा अगदी काल उभारला, इतका सुंदर, सुबक आणि छान अवस्थेत आहे. परंतु आपण पहा, 9 महिन्यापूर्वी एखादा पुतळा उभारला जातो आणि त्याची अशा प्रकारे दुर्दशा होते ती बघवत नाही. maharashtra तल्या कुठल्याही शिवप्रेमीला हे आवडलेलं नाही आहे. 2 ते 3 फूट ज्याला मूर्ती करायचा अनुभव आहे अशा मूर्तिकाराला 28 फूट उंच मूर्ती दिली जाते. त्या अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो, त्यांच्यावरती कडक कारवाई करावी मागणी करतो. आणि अशा अधिकाऱ्यांबरोबर जे जे कॉन्ट्रॅक्टर याच्यामध्ये आहेत त्या सगळ्यांना कायमस्वरूपी काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर कडक कारवाई करावी राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी आहे. Thank you.
हे निते थांब, हिंदी रोल करायचं आहे. ठीक आहे, हे घे, हे घे, हे घे, हिंदी हिंदी करायचं.
आलो ना, एक मिनिट. तिकडे येऊ, तिकडे येऊ का इकडेच करू? मग एक मिनिट थांब.
हे भाई, हिंदी लेना.
कुठे येऊ? काय करू? काय तुम्ही इकडे थांबा. काय करू? असं मागं थांबू. बरं ठीक आहे, सांगशील तसं पाठीशी असं.
पाठीशी राहा, पाठीशी राहा, त्याला म्हणतो पाठीशी राहा, पाठीशी राहा. हा बोलता
अरे काय सांगू, थांब. हो हो हो, अरे मी गेलो होतो. आम्हाला मराठी आहे पहिला, हिंदी घेतो.
नाही, हिंदी नाही.
ठीक आहे का?
एक मिनट भाऊ, एक मिनट. रोलिंग. और क्या कहेंगे आप, यहाँ पे आज आंदोलन कर रहे हैं, आपकी क्या मांग है?
मालवण में छत्रपति शिवाजी महाराज का स्टैचू जो गिर गया, उसके लिए आज हम यहाँ आंदोलन कर रहे हैं। लेकिन वो हमारी छत्रपति शिवाजी महाराज हमारी अस्मिता है और उसे मजबूत रखने के लिए हर एक शिव छत्रपति का जो मावळा है, वो उसकी जो भावना है कि आज छत्रपति शिवाजी महाराज का स्टैचू यहाँ गिर गया है, उसे मजबूत करने के लिए वापस अच्छी तरह से राज्य शासन से मैं विनती करना चाहता हूँ कि जल्द से जल्द ये स्टैचू वहाँ बिठाना चाहिए। लेकिन इसके लिए जो जिम्मेदार लोग रहेंगे, जो शिल्पकार रहेंगे, जो स्ट्रक्चरल ऑडिट करने वाले लोग हैं, वो उनका पूरा जिम्मेदारी था कि ये स्टैचू अच्छी तरह से वहाँ खड़ा रहने के लिए। आपको मालूम है कि छत्रपति शिवाजी महाराज ने अपने पूरे कालावधि में 350 साल हो गए छत्रपति शिवाजी जो किले का यहाँ खड़े किए, वो उसको अभी तक कोई टच भी नहीं हुआ है। लेकिन ये काम करने का जो तरीका रहता है, इन लोगों ने अच्छी तरह से उसका ध्यान नहीं दिया। राज्य शासन की भी जिम्मेदारी, आज हमारे नेता अजीत दादा ने भी इसके अगेंस्ट स्टेटमेंट किया है कि जो भी उसमें जिम्मेदार रहेंगे उसके ऊपर अच्छी तरह से कार्रवाई होना बहुत ज़रूरी है, क्योंकि उनकी वजह से पूरा देश यहाँ दुखी है आज। और इसकी वजह से हम पूना वासियों ने, पूना राष्ट्रवादी कांग्रेस ने यहाँ एक आंदोलन किया है और जिलाधिकारी और पूना म्यूनसिपल कमिश्नर को भी हम निवेदन देने वाले कि ऐसे महापुरुषों के जो भी स्टैचू पूना सिटी में है, उसका संरक्षण करने की जिम्मेदारी अपनी है, नागरिकों की भी है। लेकिन अच्छी तरह से अभी से ध्यान देना जरूरी है। कभी ऐसे जीवन में ऐसी कोई घटना नहीं घटने पर आप उसका लिए प्रयास करना बहुत ज़रूरी है। और
भाऊ, लेकिन हाँ, सवाल जो घटना हुई है उस पर सवाल तो सरकार पर, और आप सरकार के अलायंस पार्टनर है, तो आपका प्रदर्शन क्या सरकार के खिलाफ ही है?
ये देखो, शिवाजी महाराज के बारे में हमारी जो अस्मिता है उसके लिए हम रास्ते पे उतर सकते हैं, उनके लिए भी कुछ भी कर सकते। सिर्फ सरकार पे रहने पर हमारी जिम्मेदारी ज़्यादा बढ़ती है कि हम ये जल्द से जल्द ये पुतला जो स्टैचू है जल्द से जल्द खड़ा करेंगे और अच्छी तरह से लोगों को दिखाएंगे। जो हमसे गलती हुई है वो गलती सुधारने का मौका भी यहाँ देने के लिए राज्य शासन बैठे। और अच्छी तरह से मुझे ऐसा लगता है कि वहाँ का जो वातावरण है कोकण का, वो पूरा माहौल देख के उधर वो स्टैचू खड़ा करने के लिए जो भी प्रयास है वो करना बहुत ज़रूरी है। और जल्द से जल्द अच्छा स्टैचू वहाँ खड़ा करेंगे, जो हमारी अस्मिता है छत्रपति शिवाजी महाराज, उनको मैं प्रणाम करता हूँ।
ठीक, प्रदीप जी आप पुढे।
लवकर घ्या, आतले अवघडलेत मध्ये.
हाँ सर, आप क्या कहेंगे, क्योंकि देखिए सबसे बड़ा सवाल वही वापस यहाँ पे उपस्थित हो रहा है कि विपक्ष जो है वो सवाल आप ही पे खड़ा कर रहा है, सरकार पे खड़ा कर रहा है, आप सरकार के खिलाफ ही प्रदर्शन कर रहे हैं यहाँ पर।
नहीं, मैं एक बात पहले बोलना चाहता हूँ. जब छत्रपति शिवाजी महाराज की बात आएगी, ऐसी 100 सरकारें हम कुर्बान कर सकते हैं, लेकिन छत्रपति शिवाजी महाराज की अस्मिता पहले. maharashtra छत्रपति शिवाजी महाराज के नाम से जाना जाता है, बस, बाकी कुछ नहीं है. और वो जब भी वक्त आता है तभी सरकार, पक्ष, पार्टी सब हमारे लिए एकदम बेकार चीज़ है. ये जो कोई ऑफिशियल्स है जिन्होंने इसमें षड्यंत्र किया, बोलो आप कुछ भी बोलो, लेकिन ये पागलपन था. जिस तरीके से जिस कॉन्ट्रैक्टर को दिया गया वो नॉर्म्स ठीक नहीं थे, वो सही करने चाहिए. और जिसको 2-3 फीट का पुतला भी बनाने का एक्सपीरियंस नहीं है, उसको आप 28 फुट का पुतला बनाने की परमिशन कैसे दे सकते हो? ये सभी दोषी अधिकारियों के ऊपर बहुत कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए, हमारी मांग है.
Zee 24 taas.